हाय, मी शुभम. हल्लीच्या इतर कमावत्या पुरुषांप्रमाणे I. T. कंपनीत जॉब करणारा. ऑफिस नुकतंच सुटलं होतं. त्यात पावसाचे दिवस. बॅग खांद्यावर अडकवून बाहेर पडलो तर सगळीकडे अंधारून आलं होतं. हा हा म्हणता पावसाची रिपरिप ही सुरू झाली. एक हताश नजर समोर पडणाऱ्या पावसावर टाकली अन पार्किंगमध्ये जाणार तोच बाजूला रवी त्याची बाईक थांबवून उभा राहिला. काय ब्रो, एनी टेन्शन? त्याने आपुलकीने विचारलं. संध्याकाळचा काय प्लॅन आहे? मी डायरेक्ट प्रश्न केला. काय रे, आज काही विशेष? बायको गावी गेलीय. संध्याकाळचा प्लॅन करायचा का? मी डोळा मारत विचारलं. नाही रे बाबा. तुमची गावाला गेलीय पण आमची आजच गावावरून परत आलीय. तिला जर समजलं मी ड्रिंक करून आलोय तर पुढचे पंधरा दिवस उपवास घडेल तो वेगळाच. शिवाय रोज ऐकून घ्यावं लागेल त्याला मर्यादा नाही. मग एवढं सगळं होण्यापेक्षा घरी गेलेलो काय वाईट? काय बोलतोस? बरं मग चला, निघतो मी. तुम्ही जावा तुमच्या रस्त्याने, मी जातो माझ्या रस्त्याने. हो, चल बाय. त्याच्या पाठीवर थाप मारत रवी बाईकला किक मारून निघून गेला. शुभमने परत एकदा पावसाच्या सरींकडे पाहिलं अन नकारार्थी मान हलवत मोबाईलमध्ये यूट्यूब सुरू करून ब्लूटूथला कनेक्ट करून डोक्यावर हेल्मेट चढवलं. पावसातून रोमँटिक गाणी ऐकत तो निघाला होता. एव्हाना काळोखही पडला होता. काही अंतर आल्यावर एका निर्जन ठिकाणी त्याला एक मुलगी लिफ्ट मागताना दिसली. पंजाबी सूटमध्ये. एका हातात छत्री तर दुसऱ्या खांद्याला ऑफिसची बॅग अडकवून स्वतःला सावरत होती. चेहऱ्याला ओढणी बांधली होती त्यामुळे चेहराही दिसत नव्हता. काय झालं मॅडम, काही प्रॉब्लेम आहे का? दिसण्यावरून सभ्य वाटली म्हणून शुभमने बाईक थांबवून विचारलं. सर, मी इथे नवीन आहे. ऑफिसच्या कामासाठी आले होते. मला हायवेपर्यंत लिफ्ट देता का? माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय आणि मला इथल्या कॅब सर्व्हिसची काही आयडिया नाहीये. प्लीज. क्षणभर तो तिच्याकडे बघत राहिला. पण पावसामुळे अन तिच्या स्कार्फमुळे तिचा चेहरा अजिबात दिसत नव्हता. एक्सक्यूज मी सर, कसला विचार करताय? तुम्ही मदत करू शकता का मला? हो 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 बसा. भानावर येत त्याने तिला बाईकवर बसायला सांगितलं. कुठे जायचंय तुम्हाला? तिचं डेस्टिनेशन जर त्याच्या वाटेवर असेल तर तिला जागेवरच सोडावं, हायवेवर दुसऱ्या कॅबची वाट कशाला बघायला लावावी या उद्देशाने त्याने विचारलं. ॲक्च्युअली मला कृष्णा इन हॉटेलमध्ये जायचंय. पण कसं जायचं समजत नाहीये. येताना कशा आलात? त्याने मागे वळून ओरडून विचारलं. पावसामुळे आणि हेल्मेटमुळे त्याचा आवाज तिच्यापर्यंत पोचत नव्हता. तेव्हा मोबाईल ऑन होता. मॅपच्या मदतीनं आले. बरं, एरिया कोणता आहे? सम्राटनगर. ओके. त्याने जुजबी चौकशी केली अन तिला एका बस स्टॉपवर आणून सोडलं. मॅडम, इथून तुम्हाला सम्राटनगर बस मिळेल. तुम्ही जाऊ शकता. किंवा शेअर रिक्षा, टॅक्सीसुद्धा मिळेल. अच्छा, ठीक आहे. Thank you. अहो thank you काय त्यात? मी थोडं ना तुम्हाला तुमच्या हॉटेलपर्यंत सोडायला आलोय. अहो हॉटेलपर्यंत कशाला? मला तुम्ही इथपर्यंत घेऊन आलात हीच खूप मोठी मदत आहे माझ्यासाठी. Once again thank you. Thank you so much. खरं तर गरज नाहीये त्याची, पण ठीक आहे. पण मी तुम्हाला एक कॉम्प्लिमेंट आणि एक रिक्वेस्ट करू का? हां? सॉरी. तिला समजलंच नाही तो असं का बोलला अन ती कधी कॉलेजचे दिवस आठवले आणि मग त्यातून तिच्या वैयक्तिक गप्पा सुरू झाल्या हे त्याचं त्यांनाही समजलं नाही. तू नाही का म्हणाली होतीस? त्याने सहज प्रश्न केला. सोड ना तो विषय. आता कशाला हव्यात त्या जुन्या आठवणी.
वाईट वाटून घेऊ नको मीनू. आता आपल्या दोघांचंही लग्न झालंय. मला फक्त जाणून घ्यायचं आहे की नकार का होता? मी कुठे चुकलो होतो का किंवा कमी पडलो होतो का? विचित्र नजरेनं बघू लागली. रस्त्यावर एखाद्या मुलीला मदत केली म्हणून असली अट कोण घालतं असं तिला मनोमन वाटलं. हां, म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये माझी एक मैत्रीण होती. तिचा आवाज अगदी सेम तुमच्यासारखाच होता. तुम्ही जेव्हा पहिला मदत मागितली ना तेव्हाच मी विचारणार होतो पण ते. ठीक आहे, असू दे. कदाचित माझा भ्रम असावा. चला निघतो मी. Take care. त्याने बाईकला किक मारली. एक मिनिट. हं. चेहरा दाखवा तुमचा. कशाला? मलाही तुमच्या आवाजावरून कुणाचीतरी आठवण झाली. पाऊस आहे मॅडम, फुकटचं कशाला भिजवताय? छत्री पकडते ना मी. पुढे पाऊल टाकत तिने त्याच्या डोक्यावर छत्री पकडली. मग त्यानेही फार आढेवेढे न घेता स्वतःचे हेल्मेट काढलं. त्याने हेल्मेट काढताच तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली अन तिनेही तिच्या चेहऱ्यावरचा स्कार्फ काढून टाकला. Meenu? Oh my god! Seriously? खरंच तू आहेस? त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. जवळजवळ पंधरा-वीस मिनिटे त्याच्या गाडीवर बसून ती आली होती. खरं त्याला एकदाही वाटलं नव्हतं ही खरंच आपली जुनी मैत्रीण असावी. हो, खरंच मी आहे. काय म्हणतोयस, कसा आहेस? तीही खूश झाली होती. मी ठीक आहे. पण तू इकडे कशी? ऑफिसच्या कामानिमित्त आले होते. मीटिंग आहे सलग दोन दिवस. अच्छा, म्हणून हॉटेलवर थांबलेस होय? हो मग. आता दोन दिवस मीटिंग चालणार म्हटल्यावर हॉटेल बुकिंग तर करावंच लागणार ना? हो ते ठीक आहे, पण तू एकटीच? दुसरं कोणी सोबत नाहीये का? दुसरं कोण असणार? मी एकटीच आहे. अच्छा, मग आता घरी चल. काहीतरी चहा वगैरे घे आणि मग जा हॉटेलवर. तोपर्यंत पाऊसही कमी येईल. वाटल्यास मी येतो तुला सोडायला. अरे नको रे, कुठे उगाच. इतक्या वर्षांनी योगायोगाने भेटलास हेच खूप छान वाटलं. हे असं नाही हां चालणार. तू माझ्या घराच्या इतक्या जवळ आलीस आणि घरी येणार नाही? असं कसं शक्य आहे? आत्ताच्या आत्ता चल माझ्याबरोबर. नको रे, मी जाईन हॉटेलवर. भिजलेसुद्धा. जाऊन चेंज करायला हवं नाहीतर सर्दी व्हायची. मीनू चल म्हणतोय ना, बस पटकन गाडीवर. की मी बसू? त्याने हक्काने सांगितलं. ए नको रे बाबा, कशाला फोर्स करतोयस? आता बस म्हणतोय तर बस, नाहीतर खरंच तुला उचलून घेऊन बसवेन. ए नको नको, असं काही करू नको बाबा. मी येते. इथे जवळच राहतोस का कुठे? अगं हे काय? हा बघ, हा समोरच्या टर्नने आत रस्ता गेलाय ना त्यातली सातवी बिल्डिंग. अच्छा, म्हणजे परत आले तर हॉटेलवर जायला मला ऑटो मिळेल ना? अगं मी असताना कशाला पाहिजे तुला ऑटो? मी येईन की तुला सोडायला. अजून काय सांगू? बरं ठीक आहे चल. त्याच्या खांद्यावर हात ठेवत ती त्याच्या गाडीवर बसली. दोघे मिळून शुभमच्या फ्लॅटवर आले. छान होता फ्लॅट. आत येताच तिची नजर पुन्हा फ्लॅटवरून फिरली. इंटिरियर छान केलंय रे. कोणाची चॉईस आहे ही? बायकोची. तिला खूप आवडतं हे सगळं करायला. हॉलमधल्या लाईट्स ऑन कर करत तो बोलत होता. माय गॉड, तू लग्न केलंस? तू नाही का केलंस? म्हणून मग मलाही करावं लागलं. त्यावेळी तू नाही म्हणालीस ना, मग कुणाशीतरी करायचंच होतं म्हणून अर्चूशी केलं. अर्चू म्हणजे अर्चना. फ्लर्ट करतोयस? तिने लटक्या सुरात विचारलं.
माय गॉड उशीर का होईना तुला समजलं हीच मोठी गोष्ट आहे. गप्प बस हां शुभम. बाकी इंटिरियर छान आहे हां. मला खूप आवडलं. Thank you. तुझ्या घराचं करायचं असेल तेव्हा सांग मी सांगेन तिला. हो नक्की त्याआधी घर घेते. बस हे घे पाणी. हो. सोफ्यावर बसत तिने त्याच्या हातातला ट्रेमधला पाण्याचा ग्लास उचलला. मी काय म्हणतो तू कपडे चेंज करतेस का? अर्चूचे बसतील तुला. नको रे मी निघणार थोड्या वेळात. अगं मग तोपर्यंत तरी चेंज कर नाहीतर तिचेच घालून जा वाटल्यास उद्या परत आणून दे. Are you sure? तिला चालेल? काही प्रॉब्लेम नाही ना येणार? अगं अशी काय करतेस? ती कशाला काय म्हणेल आणि मुळात तिला सांगायला कोण जाणार आहे? म्हणजे? ती आल्यावर बघणार नाही का? अगं ती इथे नाहीये गावाला गेलीय. अच्छा मग ठीक आहे. उगाच इनसिक्युरिटी नको. म्हणजे? तू पण तुझ्या मैत्रिणीच्या बाबतीत अशीच वागतेस काय? मीच असं नाही पण जगातल्या सगळ्या बायका अशा असतात. एक टक्का सोडला तर. देव जाणो या बायकांचं कसं व्हायचं. ते जाऊ दे. चल तुला तिची कपाटं दाखवतो. त्यात तुला जे कम्फर्टेबल वाटताहेत ते घे. तो तिला बेडरूममध्ये घेऊन गेला अन अर्चनाचे कपाट उघडून दिलं. तू चेंज कर तोपर्यंत मी आपल्यासाठी कॉफी बनवतो. तुला येतं बनवता? हो मग न यायला काय झालं? खांदे उडवत त्याने उत्तर दिले. पिऊ शकते ना मी? अगं एकदा पिऊन तरी बघ. आयुष्यभर चव विसरणार नाहीस. बरं शेफ शुभम, बनवा तुम्ही कॉफी. तोपर्यंत मी आलेच. तो किचनमधून कॉफीचा ट्रे घेऊन आला तेवढ्यात ती चेंज करून बाहेर आली. तुझी बायको किती स्लिम आहे रे. तिचे सगळेच ड्रेस मला खूप टाईट बसतायत. तो ती स्वतःकडे बघत तक्रार करत होती. कपाटात होते त्यातलाच एक टी-शर्ट प्लाझो घालून आली होती जो बऱ्यापैकी तिला बसला होता. त्याने कॉफी मग टेबलवर ठेवला अन तिला त्या कपड्यात बघून त्याला खूप हसू आलं. इतकं की सोफ्यावर पडत तो पोट धरून हसू लागला. शुभम काय रे इमर्जन्सी आहे ना ही? प्लीज असा हसू नको ना ऑकवर्ड वाटतं. सॉरी यार मीनू पण मी इमॅजिन केलं होतं त्यापेक्षा खूपच टाईट आहे. मग काढू का? माझे आहेत तेच मी परत घालते. माझ्याशिवाय दुसरं कोण तुला बघायलाय? हो पण बरं दिसत नाही रे ते. शिवाय हॉटेलवर कधी तेव्हा तेव्हाचं तेव्हा बघू. आधी ही कॉफी घे गार होईल. स्वतःचा ऑकवर्डनेस झटकत ती सोफ्यावर त्याच्या बाजूला बसली अन कॉफीचा सिप घेत नकळत त्याची नजर तिच्या वळणदार उठाव उभारांवर पडली. आईशप्पथ! हा कसला विचार करतोय मी? त्याच्या मनात लाजिरवाणे भाव उमटले अन त्याने त्याचे सगळे विचार झटकून स्वतःची नजर फिरवली. बरं चल शुभम मी निघते. खूप उशीर झालाय. अरे इतक्या लवकर निघालीस? बाहेर पाऊस सुरू आहे अजून. असू दे ना. असंही मी पावसातूनच जात होते. त्यावेळी सुदैवाने तू भेटलास म्हणून नाहीतर माहीत नाही अजून कुठे असते. तेच म्हणतोय मी. आता मी भेटलोच आहे. तू इथपर्यंत आलीच आहेस तर अजून थोडा वेळ थांब. खूप छान वाटतंय गं तुझ्याशी बोलून. कॉलेजचे ते जुने दिवस जसेच्या तसे डोळ्यासमोर फिरतायत. अरे नको रे खूप उशीर होईल. नाही होत उशीर. मी येईन तुला सोडवायला. चल बस खाली. It's a request. तिचा हात पकडून त्याने तिला पुन्हा सोफ्यावर बसवलं अन त्याचवेळी तिचा तोल जाऊन ती त्याच्या खांद्यावर आधाराने सावरली. शुभम तुझी रिक्वेस्ट खूपच महागात पडणार आहे मला. जरा ऐक ना रे.
बरं चल मी एक काम करतो. आता असंही आठ वाजून गेलेत तर आपल्या दोघांसाठी मी डिनर ऑर्डर करतो. ते खा आणि जा. अरे कुठे डिनर वगैरे. का, त्याला काय होतंय? ॲक्च्युली ही बेस्ट आयडिया आहे. त्यानिमित्ताने कॅन्टीनमधल्या आठवणीही ताज्या होतील. तिच्याशी बोलत बोलत त्याने ऑर्डर प्लेस केली सुद्धा. ही बघ ऑर्डरसुद्धा प्लेस झालीय. आता तुला थांबावंच लागेल. काय रे असं करतोस? हताश होऊन ती पुन्हा खाली बसली. तो इतका रिक्वेस्ट करत होता की नाही म्हणायला जमलंच नाही. सॉरी पण मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. बरं ठीक आहे. पण नंतर मला सोडायला यायचं हं. ओके जसं तू म्हणशील तसं. थांब मी हे कॉफी मग आत ठेवून येते. ए नको ते करतो मी. तुला कशाला उगाच त्रास. असू दे रे त्रास कसला त्यात. ती टेबलवरचे मग उचलत बोलली. ती किचनमध्ये गेली तेवढ्यात शुभमचा मोबाईल खणखणला. हां बोल रे. रवीचा कॉल होता. काय रे तुझ्या आवाजात तरतरी आलीय की चांगली. असं काही नाही रे. आत्ताच फ्रेश होऊन बसलोय. ओके. तो बोलत होता तेवढ्यात मीनूचा मागून आवाज आला. शुभम हे दुधाचं भांडं फ्रीजमध्ये ठेवू का? काय रे कोणाचा आवाज आहे? वहिनी परत आल्या काय? नाही रे माझी मैत्रीण आहे. रस्त्यात भेटली. कोण मैत्रीण? मी ओळखतो का तिला? नाही. शुभमने बोलत बोलत मीनू भेटल्यापासून सगळं सांगितलं. आईशप्पथ! म्हणजे शराब बरोबर शबाब पण आहे वाटतं. ए काहीतरीच काय? मी ड्रिंक केली नाही. हो रे पण मी पाठवले त्याचं काय? म्हणजे? अरे तू एकटाच आहेस म्हणून मीच तुझ्यासाठी एक बॉटल पाठवलीय. आईशप्पथ! अरे सांगायचं तरी. हा काय सांगायलाच फोन केलाय. आता कर एन्जॉय. ऑर्डर कॅन्सल कर. ती तशी नाहीये. अजिबात नाही. मी ऑर्डर कॅन्सल करणार नाही. आणि आता तू खरंच एन्जॉय करायचं. आणि ती तशी नाहीये हे बोलूच नको. नाहीतर ती तुझ्या घरी इतक्या उशिरा थांबलीच नसती. रवी अरे ऐक ऑर्डर कॅन्सल कर प्लीज यार. तिला समजेल मी ड्रिंक करतो ते. No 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 bye. Shubham पुढे काही बोलेपर्यंत रवीने कॉल कट केला. त्याची आता चांगलीच घाबरगुंडी उडाली होती. समजा मीनूसमोर डिलिव्हरी बॉय आला तर? तर काय? विचारानेच त्याला घाम फुटला. त्याचं विचारचक्र अजून थांबलंही नव्हतं तेवढ्यात डोअरबेल वाजली. आता कोण आलं असेल? ऑर्डर इतक्या लवकर आली? ती स्वतःशीच पुटपुटली अन दरवाजाच्या दिशेने जाऊ लागली. ए थांब मी बघतो कोण आहे. तू तुझा मोबाईल चार्जिंगला करणार होतीस ना तो कर जा. अरे हो रे मी तर विसरलेच होते. बरं तुझ्याकडे सी पॅटर्न चार्जर आहे का? हो आहे. बेडरूममध्ये आहे. जा पटकन बघ. तिला जवळजवळ बेडरूममध्ये ढकलत तो घेऊन गेला अन ती आत जाताच पळत येऊन दरवाजा उघडला. त्याचा अंदाज बरोबर होता. रवीने पाठवलेली ऑर्डर आली होती. त्याने पटकन ती रिसीव्ह केली अन किचनमध्ये लपवून ठेवली. काय रे इथे काय करतोयस? किचनमधील खडबड ऐकून तीसुद्धा तिथे आली होती. कुठे काय? काहीच नाही. मी तर पाणी प्यायला आलो होतो. पाण्याचा ग्लास उचलून परत ठेवत तो बोलला अन हॉलमध्ये निघून गेला. अच्छा मग आता बेल कुणी वाजवली होती? अगं त्या शेजारच्या काकू आल्या होत्या. आर्ची आहे का विचारत होत्या.
बोलत बोलत ते दोघे पुन्हा सोफ्यावर येऊन बसले. बसल्या बसल्या काही काम नव्हतं. तिने तिचा मोबाईल चार्जिंगला लावला होता त्यामुळे टीव्ही बघत होती आणि तो त्याचा मोबाईल चाळत बसला होता. किती रेअर झालंय ना टीव्ही बघणं? मला तर आठवतही नाही मी कधी शेवटचं घरात एका ठिकाणी बसून पूर्ण फिल्म पाहिलीय. सेम प्रॉब्लेम गं. हातात हा मोबाईल असताना कशाला टीव्हीकडे लक्ष जातंय? तो तर अर्चू. अर्चूसाठी आहे. तिला वेड आहे मूव्हीचं. ए वॉव! सनम तेरी कसम. मला खूप आवडते ही मूव्ही. तुला आठवतंय आपण लेक्चर बंक करून ही मूव्ही बघायला गेलो होतो? हम्म आणि एंडला तू खूप रडली होतीस तेही लक्षात आहे. मोबाईल बाजूला ठेवत तो तिच्याकडे बघत बोलला. किती छान होते ना ते दिवस? हम्म. ती नातीही खूप छान होती. अजूनही त्याची नजर तिच्यावर स्थिरावली होती अन तिलाही ते समजलं होतं पण तिने चेहऱ्यावर तसं काहीही दाखवलं नाही. तिची नजर जरी टीव्हीकडे असली तरी लक्ष आणि कान मात्र त्याच्याकडे होते. तो अजून काही बोलणार तर नाही ना? जुन्या आठवणी बोलून दाखवणार नाही ना? हेच तिच्या डोक्यात सुरू होतं पण तो मात्र मूव्ही बघण्यात गुंग होता. काही वेळ असाच गेला. कुणी काहीच बोललं नाही. दोघेही आतून अवघडले होते. तो वाट बघत होता ती काहीतरी बोलेल आणि ती वाट बघत होती तो काहीतरी बोलेल. तेवढ्यात डोअरबेल वाजली अन त्यांची ऑर्डर आली. शुभमने उठून ऑर्डर रिसीव्ह केली अन टेबलवर ठेवली. थांब मी प्लेट घेऊन येते. ती उठून आत गेली अन तो तिच्या दिशेने बघू लागला. स्टँडमधल्या प्लेट काढताना उचलला गेलेला तिचा हात अन पाठीमागून त्याला दिसणारी तिची वळणदार कंबर चांगलीच नजरेत भरली होती. ती परत येईपर्यंत तो एकटक तिच्याकडे बघत होता. ए शुभ्या, लक्ष कुठेय तुझं? त्याचा खांदा हलवून तिने विचारलं. क का काही नाही बस. असाच थोडा विचार करत होतो. बरं मी सर्व्ह करू का? प्लीज करशील? मी आलोच दोन मिनिटात. आता कुठे निघालास? ते, मी प पाणी पाणी घेऊन येतो. हां ये जा पटकन. तिला सर्व्ह करायला सांगून तो किचनमध्ये गेला. थोड्या वेळापूर्वी ठेवलेली बॉटल काढून तशीच तोंडाला लावली पण तिला समजलं तर? त्याने ड्रिंक केलं या विचाराने पिण्याचं धाडस होईना म्हणून परत होती तशीच ठेवून दिली. अरे कुठे राहिला? लवकर ये जेवण गार होईल. हो आलो. बॉटल होती तशी ठेवून तो पाण्याची बॉटल घेऊन बाहेर आला. डायनिंग टेबलवर क्रॉसमध्ये ते बसले होते पण त्याची नजर सारखी तिच्या टीशर्टवर जात होती. मनात वेगवेगळ्या भावना उभारून येत होत्या अन त्या त्याला पुढे सरसावण्यास प्रवृत्त करत होत्या. डोक्यातले विचार झटकून तो पाण्याचा ग्लास उचलायला गेला खरं त्याअगोदर तिने तो उचलला होता. तुला पाहिजे? ती विचारत होती आणि तो स्वप्नाच्या दुनियेत हरवला होता. हो. आपसूकच त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. हे घे. तिने ग्लास पुढे केला खरं त्याने तिचा हात पकडला. शुभ्या, अरे लक्ष कुठेय तुझं? हा बघ ग्लास तुझ्या पुढ्यात ठेवलाय. आ? हो हो घेतो. स्वतःलाच शिव्या घालत त्याने पाण्याचा ग्लास ओठाला लावला. तिला बघता ती एकदम नॉर्मल वागत होती. ना कोणती भीती ना कोणता संशय. अगदी जशी कॉलेजमध्ये होती तशीच वागत होती. पण याच्या मनात मात्र तिला जवळ करण्याच्या उकळ्या फुटत होत्या अन त्याची नजरही त्याच हेतूने तिच्यावर पडत होती.
जेवण झाल्यावर दोघांनी मिळून सर्व आवरलं अन तो बेडरूममध्ये गेला. पाच दहा मिनिटे झाली तरी तो बाहेर आला नाही म्हणून तीही आत गेली. शुभ्या कुठे गायब झालास रे? बाल्कनीचा दरवाजा उघडा दिसला म्हणून ती त्या दिशेने गेली. मीनू थांब, पुढे येऊ नको. तो थांबवेपर्यंत ती ऑलरेडी गॅलरीत पोहोचली होती. काळोखात काय करतोयस? ओह स्मोकिंग? तू स्मोक करतोस? सॉरी, म्हणूनच बोललो होतो इकडे येऊ नको. It's okay. सागरही करतो. सवय आहे मला या धुराची. लकी आहे गं तुझा सागर. तो स्मोकिंग करतो तरी बायको काहीच बोलत नाही. तोंडात मिंट गम टाकत तो बोलला. आता काय बोलू? जेव्हा तपासून घ्यायचं होतं तेव्हा तर घेतलं नाही मग आता तक्रार करण्याचा काय अर्थ आहे? तरीपण गं, ॲक्सेप्ट करायलाही मन तयार हवं की नको? कसं आहे ना शुभ्या, आता जर मी त्याला स्मोक करू नको बोलले ना तरी तो माझ्यापासून लपवून करणारच. उलट जास्त करेल. त्यापेक्षा चाललंय ते चालू दे. हम्म, बात में दम है. बरं एक विचारू? हम्म, बोल. तुझी मॅरिटल लाईफ कशी आहे? कशी आहे म्हणजे? जशी सगळ्यांची असते तशीच आहे. Are you satisfied? ए काहीपण काय विचारतो? Of course I am satisfied. होय का? मग आल्यापासून एकदाही नवऱ्याला कॉल करते बोलली नाहीस? आठवण येत नाही का त्याची? असं काही नाही. बिझी असेल रे, नंतर करेल. रात्री साडेअकरा वाजता? हां, ऑफिसच्या मीटिंग वगैरे असतात. चल, मला खूप झोप येतेय. उद्या सकाळी लवकर उठावं लागेल. आत जायला वळली तसा त्याने तिचा हात पकडला. खोटं? ते पण माझ्याशी? खोटं कुठे? खरं तेच बोलतेय. मीनू, मी पुरुष आहे. समोरची बाई कशी आहे हे बरोबर ओळखतो. त्याने तिचा हात ओढून तिला जवळ घेतलं. शुभम काय करतोयस? मूर्ख आहेस का? ती त्याला मागे ढकलण्याचा प्रयत्न करत होती. खरं तो अजिबात हालत नव्हता. तिच्या कमरेभोवती गुरफटलेले त्याचे हात हळूहळू सरसावत वरती येऊ लागले. ती अजूनही त्याला ढकलण्याचा प्रयत्न करत होती. खरं ती जितका विरोध करत होती तो तितकाच तिला जवळ ओढत होता. शुभम सोड काय करतोयस? तुला जुन्या दिवसांची आठवण करून देतोय. तिची पाठ भिंतीला टेकवून तिच्या ओठांजवळ ओठ नेत तो बोलला. त्याने अजूनही तिच्या ओठांना स्पर्श केला नव्हता पण हात मात्र पाठीमागून हळूहळू टी-शर्टच्या आत वर सरकत होते. शुभम नको. तिचा थरथरणारा कातर आवाज कानी पडला. का नको? हा क्षण आपल्या आयुष्यात परत कधीही येणार नाही मीनू. तिच्या ओठांना त्याच्या ओठांनी स्पर्श करत त्याने तिचे हूक काढले. प्लीज. तिच्या आवाजातला तो मादक स्वर त्याने अचूक ओळखला. ज्याप्रकारे तिने विरोध करणारे हात छातीवरून त्याच्या पाठीवर सरकत गेले अन त्याला स्वतःकडे ओढू लागले त्यात तिचा होकार त्याला समजला. त्याने क्षणात तिच्या ओठांचा चावा घेतला. आह. क्षणभर विव्हळली ती. पण नंतर तो रसपान ती व्याकुळतेने अनुभवू लागली. ओठांची मोहोळ खुलू लागली. दोघांचे श्वास एकमेकांत मिसळून गेले. जसजसे त्याचे हात तिच्या प्रत्येक भागावरून फिरू लागले तशी ती उत्तेजित होऊ लागली अन तिच्या तोंडून अस्फुट उद्गार बाहेर पडू लागले. शुभमने तसंच तिला उचलून घेत बेडवर झोपवलं अन लाईट्स ऑफ करून तिच्यावर स्वार झाला.
एक एक करत दोघांचे कपडे शरीरापासून अलग झाले. त्याच्या स्पर्शाने तिचं अंग हेलकावे घेऊ लागलं अन तिच्या साथीने तोही बेभान होऊन गेला. तिच्या प्रत्येक अदेने तो वेडावत होता. ती हर प्रकारे त्याला खुलवत होती अन तोही तितक्याच ताकदीने तिला सुखावत होता. खूप वेळ एकमेकांचा उपभोग घेत अखेर एका क्षणी त्यांनी सुखाची परमोच्च सीमा पार केली अन तो तसाच तिच्या ओलावलेल्या शरीरावर पडून राहिला.